एका चिन्हावरती निवडणुका लढवायचा किंवा काय, आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पुण्यामध्ये गेले तीन दिवस आहेत. मुलाखती घेण्यापासून <clears throat> कोणाबरोबर ती मित्रपक्ष म्हणून किंवा निवडणूक सोबत घेऊन, मित्रपक्ष नव्हे, निवडणूक कोणाबरोबर ती घेऊन लढवायची या संदर्भातला ते निर्णय त्या ठिकाणी घेत आहेत. गेल्या अनेक वर्षामध्ये पुणे पिंपरी चिंचवडच्या सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित असताना एक हाती निवडणूक जिंकण्यामध्ये अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामुळे त्यांना पुणा पिंपरी चिंचवडच्या प्रत्येक प्रभागाची, तिथल्या प्रत्येक उमेदवारांची पूर्णपणाचा माहिती असलेले ते नेते आहेत. स्वाभाविकपणाने आता कोणाबरोबर काय करावं, निवडणुका कशा लढवाव्यात त्याचा निर्णय त्या ठिकाणी ते घेतील. आता निवडणूक आणि एकत्रित येणं किंवा आपण काय म्हणालात मर्जर, काय काय आपण शब्द वापरलात,
एकत्र येण्यासंदर्भात किंवा मर्ज करून एका चिन्हावरती.
आता त्याचा काय संबंध येतो इथे? आता ज्या वेळेला एखादी निवडणूक लढली जात असते, आता आपण पाहिलं की मुंबईमध्ये काल जयंतराव पाटील उद्धवजींना भेटायला गेले, याचा अर्थ तर मविमधनं निवडणूक लढवण्यासाठी मुंबईमध्ये पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार त्या ठिकाणी स्पष्टपणे दिसतो आहे. अशा ज्या वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी समीकरणं घडतात त्यावेळेला मग मर्जरचा विषय कुठे येतो?